नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापं आपल्याला कशी घ्यायची आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघा, उंची, रुंदी, कमर, शोल्डर, डॉट पॉईंट, बाही रुंदी, बाही लांबी हे सर्व मेजरमेंट तुम्ही आधी लेटरावर लिहून घ्या, नंतरच मेजरमेंट करायला सुरुवात करा. त्यानंतर आपल्याला सर्वात आधी ब्लाऊज असं व्यवस्थित ठेवून शोल्डरपासून टेप ठेवून आपल्याला खालीपर्यंत उंची मोजून घ्यायची आहे. बघा, आपली उंची आलेली आहे चौदा इंच, तर आपल्याला चौदा इंच वन प्लस ॲड करून आपल्याला टोटल उंची पंधरा इंच कपड्यावर कापताना ही पेपर कटिंग करताना पंधरा इंच उंची घ्यायची असते. प्रत्येक ब्लाऊजची उंची हे वन पॉईंट आपल्याला वाढवायची असते, कंपल्सरी हे माप लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. चला मग आपण आता चेस्ट मोजून घेणार आहोत. तर चेस्ट मोजण्यासाठी ब्लाऊज असं सरळ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चेस्ट मोजण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बटन असतील तुमचे ब्लाऊजला तर बटन हुका असतील तर कुठे ब्लाऊजच्या बटन हुका पूर्ण लावून घ्यायचे आहे आणि ती मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे तशा प्रकारे टेप ठेवून तुम्हाला चेस्ट मोजून घ्यायचा आहे. चेस्ट आहे आपलं साडेआठ इंच, तर साडेआठ इंच आपलं चेस्ट आहे तर आपल्याला चौतीस इंच आपलं ब्लाऊज आहे रुंदीला, तर चौतीस इंचचा एक चौथा भाग आपला साडेआठ इंच येतो. मी असंच ब्लाऊजचं रुंदी मोजून घेत असते, तुम्ही कशीही घ्या, घास या हाताने खाल्ला तरी तोंडात जातो आणि डाव्या हाताने खाल्ला तरी तोंडात जातो, त्यामुळे तुम्हाला जसं हवं आहे तशी तुम्ही रुंदी मोजून घेऊ शकता. आता कमरसुद्धा त्याच प्रकारे कमरसुद्धा त्याच प्रकारे आपलं चेस्ट जसं मोजलं तसंच आपल्याला रुंदी आपण जशी मोजली आहे तशीच आपल्याला कमरसुद्धा मोजून घ्यायची आहे. इथं हुक बंद करून आपल्याला व्यवस्थित असा टेप ठेवून आपली कमर मोजून घ्यायची आहे. तर कमर आहे आपली साडेसात इंच, तर आपल्याला साडेसात इंच आहे कमर कमर आपली, तर आपल्याला एक इंच डॉटसाठी ठेवायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचा आहे. तर आपल्याला टोटल मार्जिन आपल्याला कमरेच्या तिथे सव्वा दोन इंच मार्जिन कंपल्सरी द्यावं लागते. चला मग आता आपण डॉट पॉईंट मोजून घेणार आहोत. डॉट पॉईंट मोजण्यासाठी आपल्याला सर्वात आधी असा ब्लाऊज सॉरी आपण सर्वात आता आपण शोल्डर मोजून घेऊ सर, त्याआधी आपण शोल्डर मोजून घेणार आहोत. शोल्डर मोजण्यासाठी ब्लाऊज असं व्यवस्थित असं जास्त ओढून पण धरायचं नाही आणि जास्त असं क्रॉस पण करायचं नाही. हे बघा, मी पहिल्यांदा मोजते तर अकरा येते, पद्धतशीर ब्लाऊज टाकून म्हणजे आपला ब्लाऊजचे शोल्डर आहे दहा, दहामध्ये एक प्लस ॲड करून आपल्याला अकरा घ्यायचं आहे आणि अकराचं अर्ध शोल्डर घ्यायचं म्हणजे साडेपाच आपल्या या ब्लाऊजचं शोल्डर तयार आहे. हे बघा, साडेपाच शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला.
मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम्ही जर ब्लाऊजचं मेजरमेंट काढलं तर तुमची ब्लाऊजची कटई एकदम परफेक्ट बसेल. कटई पद्धतशीर तर तुमचं ब्लाऊजसुद्धा पद्धतशीर. चला मग आता आपण डॉट पॉईंट मोजून घेऊया. डॉट पॉईंट मोजण्यासाठी आपल्याला असा ब्लाऊज व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आणि शोल्डरवर शोल्डरवर टेप ठेवून व्यवस्थित बघा तुमचा तुम्ही कुठून डॉट पॉईंट येतो तिथपर्यंत तुमचा माझा साडेनऊ आलेला आहे. तर माझा साडेनऊ आलेला आहे तर मी त्याच्यात वन अर्धा इंच वाढून घेत आहे. म्हणजे शिलाई मार्जिनसाठी आपल्या शोल्डरच्या तिथे अर्धा इंच कपड्यात जातं, त्या त्यामुळे मी दहा इंच घेत आहे, दहा इंच डॉट पॉईंट घेत आहे. चला आता आपण बाही लांबी मोजून घेणार आहोत. तर बाही लांबी मोजण्यासाठी व्यवस्थित अशी बाही पकडायची आणि जिथपासून टीप आहे आपली तिथपासून आपण जोडलेली आहे बाही, तिथपासून आपल्याला बाही लांबी मोजून घ्यायची आहे. आणि आता आपण बाही रुंदी मोजून घेणार आहोत. बाही रुंदी मोजण्यासाठी हे बघा आपल्याला बरोबर असा